इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं काढण्यात आलेल्या तिरंगा दौडला शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शासन निर्देशानुसार हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. इचलकरंजी महापालिका हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत विविध उपक्रम राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून तिरंगा दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. उपायुक्त नंदू परळकर यांच्या हस्ते शिवतीर्थावर तिरंगा दौडचा शुभारंभ झाला. शहरातील मुख्य मार्गावरून तिरंगा दौड काढण्यात आली. महात्मा गांधी चौकात दौडचा समारोप झाला. या दौडमध्ये उपायुक्त विद्या कदम, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, विजय राजापुरे, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, मुख्याध्यापक शंकर पोवार, क्रीडा अधिकारी संजय शेटे, समाज विकास अधिकारी सुनील शिंदे, सहाय्यक आरोग्य अधिकारी मंगेश दुरुक्कर, दीपक खोत, सदाशिव जाधव, सचिन खोंद्रे, संजय कांबळे यांच्यासह विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, एनसीसीचे विद्यार्थी, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध सामाजिक, स्वयंसेवी, क्रीडा संस्थांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.